महाराष्ट्र सदन न्यू दिल्ली येथे अश्वारूढ पुतळ्याची रथयात्रा येऊन पोचलेली आहे. आपण बघतो आहे, मोठ्या उल्हासात ही भव्य रथयात्रा, अश्वारूढ रथयात्रेचं महाराष्ट्र सदन येथे आगमन होत आहे. या आगमनात मोठ्या जल्लोषात घोषणाबाजी आणि दमदून गेलेला आहे. महाराष्ट्र सदनाचे हे दृश्य आपण बघतो आहे. या दृश्यामध्ये स्वतः प्रतापरावजी जाधव, केंद्रीय राज्यमंत्री विलासभाऊ पांगारकर, किशोरजी चव्हाण, विजय काकडे पाटील यांच्यासह मोठ्या प्रमाणात शिवभक्तांची उपस्थिती आपल्याला बघायला मिळत आहे. नेमकं काय घडतं आहे, कशा पद्धतीचा हा जल्लोष आहे? ही रॅली पूर्ण झालेली आहे. 5 किलोमीटर दिल्लीतनं ही रॅली आल्यानंतर आपल्यासोबत आहेत केंद्रीय राज्यमंत्री आयुष मंत्रालयात प्रतापराव जाधवजी. काय म्हणतायत बघूया.
आपल्या या देशाच्या राजधानीमध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती या आपल्या महाराष्ट्र सदन या ठिकाणी साजरी होत आहे. खरं म्हणजे हा जो छत्रपती संभाजी महाराजांचा जो रथ आहे, तो महाराष्ट्रातून नाशिक येथून जवळपास 1200-1300 किलोमीटरचं अंतर त्या ठिकाणी कापत आज दिल्लीमध्ये पोहोचलेला आहे. आणि आज संध्याकाळी 6 वाजता अनेक सेलिब्रिटींच्या उपस्थितीमध्ये अतिशय चांगल्या भव्य दिव्य कार्यक्रमामध्ये आज छत्रपती संभाजी महाराजांची जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. तरी दिल्लीतील सर्व तमाम हिंदू मराठी बांधवांनी या कार्यक्रमाला यावं असं आग्रहाचं निमंत्रण त्यांना.
आजच्या पहिल्यांदाच हा कार्यक्रम होतो, त्याबद्दल कसा अनुभव आला?
हे बघा, छत्रपती संभाजी महाराजांची जयंती जरी पहिल्यांदा दिल्लीमध्ये होत असली तरी सगळ्या देशाला माहीत आहे की मराठ्यांनीच दिल्लीचं तख्त त्या ठिकाणी राखलेलं आहे. शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केल्यानंतर खऱ्या अर्थानं त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये विस्तार आणि त्याचं रक्षण करण्याचं काम धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी केलं. हे कट्टर हिंदुत्ववादी ते होते. त्यांनी धर्मासाठी आपल्या जीवाचं बलिदान दिल्याचं सुद्धा आपण सगळेजण त्या ठिकाणी जाणतो. आणि म्हणून अशा या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना मी मानाचा मुजरा करतो आणि त्यांच्या या जयंतीच्या निमित्तानं सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
छान. आज चित्ररथ आपला रथयात्रा महाराष्ट्र सदन येथे पोहोचले आहे. कसा अनुभव होता आणि काय अडचण आली तुम्हाला, कसा प्रसंग होता?
धर्मरक्षक संभाजीराजे यांच्या गौरव यात्रेची आपण 9 तारखेपासून नाशिकमधून सुरुवात केली. संभाजीनगरपासून आपण चार राज्यातून ही यात्रा आणलेली आहे आणि ह्या यात्रेचं खरं म्हणजे कौतुक एवढंच करावं लागत का आपले शिवसेनेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, त्यावेळेस त्यांनी जयंतीला मान्यता दिली आणि आज आपले शेतकरी राजाचे, म्हणजे आज आपण शेतकरी राजा म्हणतो, याच्यातले उन्हातानातले शेतकरी आपले प्रतापदादा जाधव हे खरोखर आज शेतकरी म्हणून संभाजी राजांच्या जयंतीला आज उन्हामध्ये रथावर 5 किलोमीटरची ही यात्रा त्यांनी केली.
बाईक चालू आहे.
तर मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं आणि रस्त्यात ज्या ज्या हिंदू धर्माच्या लोकांनी शिंदे साहेबांचं कौतुक करून आपल्याला सहकार्य केलं आणि खरं तर आपले दानवे दादा त्यांनी सुद्धा खूप मोलाचा वाटा याच्यात घेतलेला आहे. सरकटे साहेब आहेत, किशोरभाऊ चव्हाण आणि आलेले सगळे शिवप्रेमी, त्यांचं मी अभिनंदन करन, पत्रकारांचं अभिनंदन करन, कारण आम्हाला काय बोलावं हेच आता बाकी राहिलं नाही. एवढ्या उन्हामध्ये सगळ्या शासकीय डिपार्टमेंटनी ही सहकार्य केलेलं आहेत आणि आपण दिल्लीला येऊ का नाही ही हाच प्रश्न होता. पण जेव्हा शूरवीर मराठे इथं असतात जाधव साहेबांसारखे, तेव्हा कधी कोणाला घाबरायची गरज नाही. पुढच्या वेळेस साहेब आम्ही ठरवलेलं आहेत का आग्रेला छत्रपती संभाजीराजेंची जयंती 11 वाजता होणार, तिथं आपला स्टॅच्यू रथ पोहोचणार आणि नंतर संध्याकाळी दिल्लीला होणार. त्याही याला तुम्ही शुभेच्छा द्यावं. आणि संध्याकाळी जो सांस्कृतिक कार्यक्रम सरकार घेत आहे, आम्ही महाराष्ट्रातल्या सरकारचं अभिनंदन करल, केंद्रातल्या सरकारचंही अभिनंदन करल आणि आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे.